मंत्री बदल्यानंतर पहिल्यांदाच सातार्यात एंट्री होती एकदम जंगी स्वागत केलं तुमचं साताराकरांनी काय बघतो सातारकरांना का सातारा जिल्ह्यातल्या जनतेला मनापासून धन्यवाद आज सातारा जिल्ह्यामध्ये प्रयत्स केल्यापासून के प्रचंड मोठ्या उत्साहानं प्रचंड मोठ्या आनंदानं सातारा जिल्ह्याची जनता स्वागत करते साहेबांनी जी जबाबदारी माझ्यावर दाखलेली आहे ती जबाबदारी तात्तीनं पूर्ण करण्यासाठी या जनतेचं प्रेम पाहिल्यावर एक एक शक्ती मिळते ती शक्ती आज साताऱ्या साताऱ्यामध्ये आल्यानंतर ग्राम विकास कॅबिनेट मंत्रीपद भेटले ग्रामीण भागासाठी अशी काही नवीन पद्धतीने योजना राबवणार आहेत किंवा काही डोक्यात प्लॅन घेतलेत का आता पुढचं विजन काय असंय मला या मंत्रीपदाची जबाबदारी भेटून चोवीस तास झाले आहे विजन पण ठरवू उद्दिष्ट पण ठरवू कायम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत काम करू आता महाराष्ट्र थांबणार नाही ग्रामीण भागात थांबणार नाही महाराष्ट्र शहरी भागात थांबणार नाही आणि या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ थांबणार नाही या दुष्काळी भागामध्ये पाणी पोचेल आणि या सातारा जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये खास करून जिल्ह्यामध्ये एक औद्योगिक क्रांती उभी राहील अशा पद्धतीच्या भावना या निमित्ताने व्यक्त करतो आणि जी जबाबदारी दिलेली आहे गावच्या खेड्याच्या विकासाची ती जबाबदारी पार पाळतो स्मारकाला भेट दिली अभिवादन केलं त्याचबरोबर तुम्ही गेल्या वर्षी देखील म्हणणार होता गेल्या वर्षी जेव्हा मुख्यमंत्री आले तेव्हा ती निधीची घोषणा करू तर आता याच्या पुढची प्रोसेस काय सावित्रीबाई फुलेंच्या स्मारकासाठी शंभर कोटी रुपये मागणी मी केलेली होती तात्कालीन मुख्यमंत्री महोदयांनी त्याला मान्यताही दिलेली होती त्या अनुषंगाने त्याचा प्लॅन तयार झालेला आहे आराखडा तयार झालेला आहे आणि तयार झालेला आराखडा चर्चा केलेली आहे तीन तारखेला माननीय देवेंद्र फडणवीस साहेब नायगावला पुन्हा येत आहेत आणि त्यावेळी भारतात जो मंत्रिमंडळाची बैठक होईल त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निश्चितपणे सावित्रीबाईंच्या स्मारकासाठी शंभर कोटी रुपये देण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांनी आणा अशा पद्धतीची विनंती माझी असेल कॅबिनेट मंत्रीपद मिळाले आहेत मालक तिढा अजून कायम आहे नक्की नेमकं काय या माझं असू शकतो अजिबात कुठलाही तिढा कायम नाही पाऊस आमच्या सातारा जिल्ह्यात पडतो सगळ्यात कमी पाऊस पण आमचा पंठण मान खंडळा या भागामध्ये पडतो परंतु आज अखेर आमचा दुष्काळ संपणार नाही वीस वीस वर्ष त्या खात्याचे मंत्री असतानाही आमचा दुष्काळ संपणार नाही तेव्हा आता जनतेनं निर्णय घेतलेला आहे पाण्यासोबत जाण्याचा जो पक्ष श्री लोक पाण्याचा प्रश्न सोडवतील अशा लोकांच्या पाठीशी जनता उभी राहिलेली आहे देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पक्षाच्या आमच्या महायुतीच्या मागं जनता उभी राहिलेली आहे आणि मला खात्री आहे आता मुक्तीच्या दिशेनं अंतिम टप्प्यामध्ये आलेली ही लढाई आम्ही पूर्णत्वाला नेऊ औद्योगिक क्रांती उभी करू शैक्षणिक क्रांती उभी करू भाऊ सातारा जिल्ह्यात झाला तसंच माडामध्ये आता तुम्ही लक्ष घालणार का मागच्या वेळीच जी बॅकलॉग बॅकलॉग होता तो भरून काढणार का खासदारकीचा आता मिशन सातारा कंप्लीट झालेला आहे मिशन मारा हातामध्ये घेतलेला आहे आणि बिलकुल चिंता करू नका माऱ्याची लढाई यशस्वी होईल ते उद्दिष्ट ठेवून काम करतोय आणि तुम्हाला माहिती आहे की जेव्हा आम्ही एखादं उद्दिष्ट ठेवतो तेव्हा ते पूर्णही करतो हे उद्दिष्ट आमचं पूर्ण होईल बिलकुल चिंता करू नका माराही होईल सोलापूरही होईल साताराही होईल अजिबात काळजी करू नका मग तुम्हाला सोलापूर किंवा साताराचं कोणतं पालकमंत्री पदावर तुमची इच्छा आहे तुम्हाला मिळाचा सामान्य कार्यकर्ता आहे पक्षानं जी जबाबदारी आताही मागितली नव्हती आताही कुठलं खातं मागितलं नव्हतं पक्षानं जी जबाबदारी दिली ती इमानदारीनं पार पाडण्याचं भूमिका घेऊन आम्ही काम करतो आणि आताही तीच भूमिका घेऊन पक्ष जी जबाबदारी देईल ती जबाबदारी आम्ही पा पाडू आम्ही सगळेजण एकत्र मिळून काम करू आता तुम्ही बघताय आम्ही सगळेजण एकत्र ताकदीनं सगळेजण एकत्र काम करतो आहे कारण बिलकुल चिंता करू नका बदललेला सातारा आणि विकासा वेगानं विकासाच्या दिशेने जाणारा सातारा पण पाहू भाऊ भाऊ काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील तीन महिन्यात निवडणुकीच्या तयारीला लागा म महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या असतील तर सातारा जिल्ह्यामध्ये आता चार आमदार आहात तुम्ही दोघं मंत्री आहात तर कशा पद्धतीने रणनीती असेल पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाही मुळातच ज्या जे निर्णय आमची पक्षश्रेष्ठी घेतील त्या अनुषंगानं आम्ही निवडणुकीची तयारी करू आम्ही त्या निवडणुकीला आजही तयार आहे त्यामुळं निवडणूक उद्या लागू किंवा तीन महिन्यां लागू चार महिन्यां लागू त्या संदर्भात आमची तयारी आहे निवडणुका आम्ही ताकदीनं लढू आणि जो निर्णय घेतील माहितीच्या माध्यमातून लढायचा निर्णय घेतला माहितीतून लढू पक्षीय पातळीवर लढायचा निर्णय घेतला पक्षीय पातळीवर लढू आणि येणाऱ्या सगळ्या निवडणुका जिंकू हा विश्वासच्या निमित्तानं एक खासदार बरोबर आहेत दुसरे खासदार उदयनराजे भोसले आणि दुसरे राजे शिवेंद्र राजे भोसले यांच्या दोघांची काय भेट वगैरे झाली बिलकुल आम्ही सोबतच होतो शिवेंद्र महाराज आम्ही मंत्रिपदाची सोबत घेतलेली आहे त्यांचं सभागृहामध्ये सोबत आहे त्यानंतरही सोबत आहे काल ते ते जिल्ह्यामध्ये आलेले आहेत आज मी जिल्ह्यामध्ये आलेलो आहे आता दोघे जिल्ह्यात आलोय बसून चर्चा होईल काय काळजी करू नका आणि महाराजांचा आशीर्वाद कायम सोबत आहे चिंता करू नका भाऊ तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा पालकमंत्री व्हायला आवडेल मला मला जनतेचा सेवक व्हायला आवडतं मी सेवक म्हणून काम करतो